नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यामध्ये आपण आज भाषा हा विषय घेऊया. त्याच्यामध्ये भाषेमध्ये आपण भाषा म्हणजे मराठी, तर मराठीमध्ये आपण आज लिंग बघूया, नामाचा लिंग विचार. तर लिंगाचे आपले तीन प्रकार आहेत. तर त्या तीन प्रकारामध्ये म्हणजे पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी. आधी आपण बघूया नामाच्या रूपावरून, नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक किंवा काल्पनिक पुरुष जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही, हे ज्यावरून कळते त्याला लिंग म्हणतात. लिंग म्हणतात. बघा, नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक जातीची आहे किंवा दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही, हे ज्यावरून कळते त्याला लिंग असे म्हणतात. म्हणजे हे पुरुष जातीची नाही आहे आणि स्त्री जातीची आहे किंवा या दोन्हीपैकी ती कोणत्याच जातीची नाही आहे, यावरून ती लिंग कळते. लिंग म्हणजे बघा, लिंग याचा अर्थ खूण, लिंग याचा अर्थ खूण किंवा चिन्ह असा आहे. लिंग वचन व विभक्तीमुळे नामाच्या रूपात जो बदल होतो त्याला नामाचे विकरण असे म्हणतात. तर लिंग नामाच्या रूपावरून ओळखले जाते. लिंग कसे ओळखले जातात? लिंग नामाच्या रूपावरून ओळखले जाते. लिंग नामाच्या रूपावरून ओळखले जाते. तर लिंगांचे तीन प्रकार आहे. लिंगाचे तीन प्रकार आहे. एक पुलिंग, दुसरं स्त्रीलिंगी आणि तिसरं नपुसकलिंगी. तर आपण पुलिंगी बघूया. पुलिंगी, तर आपल्याला पुलिंगीमध्ये आपल्याला पुरुष किंवा नर जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दाला पुलिंग असे म्हणतात. पुलिंग याच्यामध्ये आपल्याला पुरुष जातीचा बोध होतो. पुरुष किंवा नर जातीचा बोध होतो. वस्तू किंवा काल्पनिक घटकावरही बऱ्याचदा पुरुषाचा आरोप केला जातो, त्यावेळी ते पुलिंगी मानले जाते. लिंग निश्चितीच्या बाबतीत मराठी व्याकरणात निश्चित असे नियम पाळले गेले नाहीत, म्हणून तो हे सर्वनाम ज्या घटकासाठी वापरले जाते ते पुलिंगी मानावे. म्हणजे पुरुष लिंगासाठी आपण तो सर्वनाम वापरतो. टिपली इथे. तर आपण पुरुष लिंगासाठी तो तो सर्वनाम या घटकासाठी वापरले जाते. तर पुलिंगीमध्ये कोणकोणते घटक येतात, आता आपण उदाहरण बघूया. मुलगा, आता इथे मुलगा आहे, मुलाला काय म्हणणार? तो मुलगा की ती मुलगी, सॉरी, तो मुलगा की ती मुलगा, तो मुलगा म्हणणार ना. हां, आता इथे दिलं घोडा. घोड्याला काय म्हणणार? इथे एकाच जातीचा वापर होत आहे. घोडा, घोडा म्हटल्याच्या नंतर एकच घोडा आपण लक्षात घेतो. तर घोड्याला काय म्हणणार? तो घोडा. आता इथे मृत्यू, तर इथे आपण काय म्हणणार? तो मृत्यू. मग हे जे उदाहरण दिलेले आहेत हे पुलिंगीचे आहेत. आता आपण बघूया स्त्रीलिंगी. स्त्रीलिंगीमध्ये स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना स्त्रीलिंगी असे म्हणतात. स्त्रीलिंगीमध्ये स्त्री किंवा मादी जातीचा बोध करून देणाऱ्या शब्दांना स्त्रीलिंगी म्हणतात. काही वस्तू व भाववाचक नामेसुद्धा स्त्रीलिंगी मानली जातात. तर आपण याच्यामध्ये ती या सर्वनामाचा वापर करतो. यामध्ये ती ती या सर्वनामाचा वापर करतो. त्यांना स्त्रीलिंगी नामे म्हणतात. तर आपण उदाहरण बघूया. तर उदाहरणामध्ये आपण मुलगी, ती मुलगी, ती श्रीमंती, ती चिमणी, म्हणजे आपण पुल्लिंगीमध्ये तो या सर्वनामाचा वापर करतो आणि स्त्रीलिंगमध्ये आपण ती या सर्वनामाचा वापर करतो.